नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. मी आज आपल्या स्वतःच्या सुपर गोल्डन या सीताफळाच्या बागेमध्ये उभा आहे. आपली बाग बार्शी तालुक्यातील उकडगाव या गावी आहे. तर ही जी पूर्ण बाग बघत आहात ती पूर्ण हिरवीगार बाग झालेली आहे. तुम्हाला मी दाखवतो कशी झालेली आहे. हे जी बाग पूर्ण हिरवीगार झालेली आहे, आपण छाटणी केलेली नाही ह्याची, पण छाटणी न अवकाळी पावसामुळे आणि मागील झालेल्या पावसामुळे बाग बघताय तुम्ही कशी हिरवीगार पूर्ण झालेली आहे. तर आपल्याला ह्या बागेची छाटणी करायची आहे. तर छाटणी ही कशा प्रकारे केली पाहिजे हे तुम्हाला मी आज सांगतो या व्हिडिओद्वारे, की हिरवीगार बाग झाल्यानंतर तुम्ही छाटणी कशी करणार. तर मी तुम्हाला सांगतो की हे जे पूर्ण काडी आहे ते हिरवी काडी पूर्ण शेंड्यामध्ये झालेली आहे. बघताय, हे पूर्ण शेंड्यामध्ये काडी आहे आणि हीच काडी आपली मागील वर्षाची छाटणी कुठं झालेली आहे तर इथं झालेली आहे. तर ह्या छाटणीपासून तुम्हाला इकडं जे डोळे दिसतात हे, तर इथं ह्या डोळ्यांना काडी डोळे फुटलेले आहेत का, हे फुटलेले नाहीत. तर मग हे डोळे फुटले नाहीत म्हणजे ह्या डोळ्यामध्ये आपल्याला गर्भधारणा जास्त राहते आणि अवकाळी पावसाने जरी बाग फुटलेली असेल तरीसुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला कळी निघून बाग सेटिंग होण्याचं काम एकदम अत्यंत उपयोगी होते. तर आता मी हे जे तुम्हाला हे जे सांगितलं ते हे पूर्ण काडी निघणार आहे आणि इथून आपल्याला हे जे दिसलेलं आहे हे म्हणजे हे डोळे फुटले नाही तर आपण इथं कट मारून घेणार आहोत. तर आपण कशा पद्धतीने करणार आहोत तर तुम्हाला सांगतो मी. जुनी छाटणी बघितली ही तुम्ही, तर या जुन्या छाटणीपासून आपल्याला 5 ते 6 डोळे ठेवून पेन्सिल आकाराची काडी आणि पेन आकाराची काडी ठेवून छाटणी करायची आहे. तर ही छाटणी या पद्धतीने केलेली आहे, इथं बघून घ्या तुम्ही. तर त्यावेळेस ही जी बारीक आहे ती बारीक तुम्ही काढलं तरी चालतंय आणि ही जी पेन्सिल आकाराची काडी आहे इथं इथनं हे डोळे बघायचे, इथं डोळे किती आहेत इथे, हे डोळे फुटलेले नाहीत, म्हणजे हे डोळे फुटले नाहीत आणि इथनं डोळा फुटलेला आहे, हे हा डोळा फुटलेला आहे, इथले डोळे फुटले नाहीत. तर मग त्यावेळेस काय करायचं, इथून कट मारायचं. अशा पद्धतीने छाटणी करून घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde, BSc agri, MBA. सीताफळमध्ये मला पूर्ण 19 वर्षाचा अनुभव आहे. तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. तर 820 822 1007 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.